Tuljai Doodh Dairy and General Stores, Tea House and Vada Pav Centre, Automobiles Collection, Constructions, Nehru Nagar, Vijapur Road, Solapur. 25 शिक्षकांसह वीट गावचे सुपुत्र हनुमंत दादासाहेब ढेरे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. सन 2022 ते 2023 या वर्षासाठी करमाळा पंचायत समितीमार्फत देण्यात येणारा तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणारे वीट गावचे सुपुत्र तसेच करमाळा पंचायत समितीच्या गट साधन केंद्रामध्ये कार्यरत असलेले हनुमंत दादासाहेब ढेरे यांच्यासह 25 शिक्षकांना तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक 3 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समिती येथील सभागृहात शिक्षण अधिकारी कादर शेख, गट विकास अधिकारी मनोज राऊत, गट शिक्षण अधिकारी राजकुमार पाटील तसेच प्रमुख अधिकाऱ्यांसह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत सदर पुरस्काराचं वितरण केलं गेलं. यावेळी वीट गावचे सुपुत्र हनुमंत दादासाहेब ढेरे यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हनुमंत दादासाहेब ढेरे हे एक शेतकरी कुटुंबातील आहेत. त्यांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी झोकून देऊन केलेल्या कार्याची दखल शासनाच्या वतीने घेण्यात आल्याने त्यांचा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मान करण्यात आला. ही नक्कीच कौतुकास्पद बाब आहे. करमाळा तालुक्यातील वीट येथील ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं कौतुक करण्यात आले. हनुमंत ढेरे हे वीट येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे शिक्षक विनोद ढेरे यांचे धाकटे बंधू आहेत. जाहीर झालेल्या आदर्श शिक्षक पुरस्काराचं श्रेय हनुमंत ढेरे यांनी त्यांचे थोरले बंधू विनोद ढेरे, सर्व शिक्षक तसेच वीट येथील ग्रामस्थ यांना दिले असल्याची प्रतिक्रिया हनुमंत ढेरे यांनी दिली आहे. ढेरे यांच्यासह 25 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याने सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुक केलं जात आहे. Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.